नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. Me Bhausaheb Shinde. आज आपल्या शेळ्यांना गोचिड पिसा झालेले आहेत, म्हणजे थोड्या थोड्या झाल्यात, पण त्याच्या एक सोपं औषध आपलं स्प्रेनी मारल्यानंतर काय होतं, गोचिड उचमळत्यात, ते काय पडत्यात, नेहमी तशीच राहत्यात, गोठ्यातच पडत्यात. त्या सगळ्या अडचणी एक सोल्युशन आहे, ते फॉरन आहे. हे 50 ml 150 रुपयाला बसतं. आणि ह्याचं असं आहे आणि याचं प्रमाण आहे शेळ्यांना, गुरांना, म्हणजे सगळ्यांसाठी 1 ml 10 किलोसाठी, म्हणजे 10 किलोचं आपली शेळी असेल किंवा काय कसलं जनावर असलं तर 1 ml 10 किलोच्या जनावरासाठी. चला, ते जी लावणीच तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो. त्यांनी ऑलरेडी ड्रॉप दिलेला असतो, आपल्याला असं सोडावं लागतं. याला बीळ पाडलेलं नसेल तर आपल्याला बीळ पाडावं लागेल. चला, बीळ पाडतो आणि कसं लावते ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, त्या चाकणाला काही बीळ पाडायची गरज नाही का, ही कमी जास्त वर ॲडजस्टमेंट आहे. आता घरी आणून बीळ पाडण्याचा प्रयत्न करताना चाकण खराब होईल, त्यामुळे आपल्याला जेवढं लागते तेवढे असं करायचं. आणि शिळीच्या लक्षात ठेवायचं, शिळीच्या हितनं म्हणजे जिथनं गळात संपवतो तिथून तर शेपटापर्यंत आहे ना औषध असं मधल्या कणात सोडायचं. कसं कशा पद्धतीने सोडायचं तुम्ही बघू शकता. हा, मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो. आणखी तो पण आहे. दाखवा. हे असं आहे ना बाबा, हे असं मताने हे असं असं सोडीत चालायचं, दाबायची काही गरज नाही, ते औषध ऑटोमॅटिक येतं. आणि ते औषध ज्यात जाणार नाही त्याच प्रमाणात किलोच्या बॉडी वेट प्रमाणे.
दात फुटा लागलाय. दात दाखवतो.
आणि विशेष म्हणजे गोचिड पिसा हे सगळ्या नाही तो लिखा बिखा आपल्या इतर ज्या असत्या ना त्या खलास होत्या सगळ्या, त्याच्यामुळं हे औषध गरजेचं आहे.
तोंड धुतलं का? हा, चहा पिली का?
व्यवस्थित लावायचं, लई गडबड करायची नाही. हो नाही, बाकीच्या औषधांपेक्षा सोपं आहे लावायला. का सोपं आहे तर फवारा मारीत बसा, ते गोचिड उचमळत्यात. हे लावल्यानंतर 2 दिवसांनी, आज लावल्यावर 2 दिवसांनी यांचा काटा होतो. कानाला पण लावू शकता, फक्त तोंडाला लावायची रिस्क घेऊ नका, लय मोठी रिस्क आहे तोंडाला लावल्यावर. अशा पद्धतीत व्यवस्थित लावायचं. लावल्यानंतर हात व्यवस्थित धुवा, औषध डेंजर आहे. किती झालं? 2-3 मिनिट.
असं लावायचं सगळ्यांना झंझट नाही. लाईटी झटका, लाईट झटका आणतो ते काय विषय.
इंग्लिश.
बरं, जा जा जा. काय त्यांना काना असतात तर त्यांना कानावर पण लावायचं. बघा एकदा ट्राय करून या औषध. चला मग बाय. करूया.